नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामधील पहिला घटक आहे भारतीय उपखंड आणि इतिहास. या पहिल्या घटकातील पहिला पॉईंट आहे इतिहासाची घडण आणि भौगोलिक वैशिष्ट्ये. तर यामध्ये काय सांगितलेले आहे की इयत्ता 5वीत आपण मानव आणि त्याच्या भोवतालचा परिसर यांचा परस्पराशी कसा घनिष्ठ संबंध असतो हे कसे पाहिलेले आहे, विस्ताराने पाहिलेले आहे. आदिमानवाच्या जीवनमानातील आणि तंत्रज्ञानातील बदल त्याच्या परिसरातील बदलांशी कसे जोडलेले होते हेही पाहिलेले आहे. अश्मयुगीन संस्कृती ते नदीकाठच्या कृषीप्रधान संस्कृती हा मानवी संस्कृतीच्या इतिहासाचा प्रवास कसा घडला याचा आढावा आपण कुठे घेतलेला आहे, तर इयत्ता 5वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढे पाहू इतिहास म्हणजे आता इथे काय दिलेलं तर इतिहासाची व्याख्या दिलेली आहे. तर इतिहासाची व्याख्या काय दिलेली आहे, इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगतपणे मांडणी म्हणजेच काय आहे, तर इतिहास आहे. म्हणजे मानवाच्या जीवनामध्ये ज्या भूतकाळामध्ये घडलेल्या घटनांची सुसंगतपणे केलेली मांडणी असते त्यालाच काय म्हणलेलं आहे, तर इतिहास येथे म्हटलेलं आहे. त्याचबरोबर इथे इतिहासाचे प्रमुख 4 आधारस्तंभ सांगितलेले आहेत. तर ते कोणकोणते, तर स्थल, काल, व्यक्ती आणि समाज हे काय आहेत, तर इतिहासाचे प्रमुख 4 आधारस्तंभ आहेत. या 4 घटकांशिवाय इतिहास हा काय केला जाऊ शकत नाही, तर लिहिला जाऊ शकत नाही. यापैकी स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. इतिहास आणि भूगोलाचे अतूट नाते आहे. या भौगोलिक परिस्थितीवर इतिहासावर अनेक परिणाम म्हणजे ही भौगोलिक परिस्थिती आहे ती इतिहासावर अनेक परिणाम करत असते असे येथे सांगितलेले आहे. पुढे आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय इत्यादी बऱ्याच गोष्टी अंशी आपण राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असते. म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीनुसार काय असते, तर आपला आहार असते, वेशभूषा, घरबांधणी आणि आपला व्यवसायही त्याप्रमाणेच असतो. आता इथे घरे दाखवण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी लोक राहतात त्या त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीची घरे बांधली जातात.
इथं घरांचे प्रकार हे आहेत आपल्याला जे पाहायला मिळतात. पुढे सांगितलेले आहे म्हणजे समाज जीवनसुद्धा म्हणजे आहार, वेशभूषा, व्यवसाय, त्याचबरोबर समाज जीवनसुद्धा त्या भौगोलिक परिस्थितीत आपण राहतो त्यावरच अवलंबून असते. उदाहरणार्थ डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते. म्हणजे जे डोंगराळ प्रदेशात राहणारे लोक असतात त्यांचे जीवन जे मैदानी सपाट भूभागावर राहणारे लोक असतात त्यांच्यापेक्षा काय असते तर कष्टाचे असते. तर ते का कष्टाचे असते? कारण डोंगराळ प्रदेशात सुपीक शेतजमिनीची उपलब्धता अधिक थोडी असते, तर मैदानी प्रदेशात काय असते? शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. त्यामुळे डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध होत असतात. त्याच्या तुलनेने काय तर त्याच्या तुलनेने मैदानी प्रदेशात काय असतं तर मैदानी प्रदेशातील लोकांना या गोष्टी कशा मिळत असतात तर पुरेशा मिळत असतात. त्याचा परिणाम खाण्यापिण्यावर झालेला आपणास पाहावयास मिळतो. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अधिक अवलंबून राहावे लागते. अशाच पद्धतीने डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवनपद्धतीत इतर गोष्टींमध्येही काय दिसून येतं तर फरक दिसून येतो. पुढे पाहू. आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. तर आपल्या जगण्याची काय काय साधने इथे सांगितलेले आहेत. हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक आणि वनस्पती व प्राणी हे काय आहेत आपल्या जगण्याची साधने आहेत. त्याच्या आधारानेच त्या त्या प्रदेशातील जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असतात. जगण्याच्या साधनांची काय मुबलकता, म्हणजे जगण्याची साधने जिथे मुबलक आहेत तिथे मानवी वस्ती काय असते तर दीर्घकाळ असते. कालांतराने या वस्त्या ग्रामवसाहती, नगरे यात त्याचे काय होते तर रूपांतर होते. जसजसा पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे आणि इतर काही कारणांमुळे जगण्याची साधने जेव्हा कमी भासू लागतात त्यावेळी लोक काय करतात तर गाव सोडून लोकांना काय करावं लागतं तर गाव सोडून जाणे काय असते भाग पडते. ग्रामवसाहती, नगरे उजाड होतात. अशा अनेक घडामोडी इतिहासात घडलेल्या आपणास दिसतात. त्यावरून इतिहास आणि भौगोलिक जी परिस्थिती आहे त्यांचे काय असते तर अतूट नाते हे स्पष्ट होत असते. आता खाली काय दिलेले आहेत तर भारताची जी भौगोलिक वैशिष्ट्ये आहेत तर ती सांगितलेली आहेत. तर ती कोणकोणती आहेत ते आपण पाहू. आपला भारत देश हा कसा आहे तर विस्ताराने मोठा आहे. आपल्या भारताच्या उत्तरेला काय आहे तर हिमालय पर्वत आहे. भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे आणि भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला काय आहे तर दक्षिणेला हिंदी महासागर आहे. येथे काय काय सांगितलेले आहे पहा. भारताच्या उत्तरेला काय आहे तर हिमालय पर्वत, भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला काय आहे तर हिंदी महासागर आहे. तर हे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर तुम्हाला नक्कीच प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर भारताचे अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप ही बेटे वगळता उरलेला प्रदेश कसा आहे तर भौगोलिकदृष्ट्या सलग आहे. प्राचीन भारताचा इतिहास शिकवत असताना आपल्याला हा भूप्रदेश लक्षात घ्यावा लागतो. त्याचाच उल्लेख आपण प्राचीन भारत असा काय करणार आहोत. आजचे पाकिस्तान आणि बांगलादेशचा जो प्रदेश आहे तो इसवी सन 1947 पूर्वी काय होता तर तो भारताचाच भाग होता. तो इसवी सन 1947 नंतर भारतापासून काय झालेला आहे तर अलग झालेला आहे. आता खाली भारतीय इतिहासाच्या जडणघडणीचा विचार करता काही 6 भूप्रदेश जे महत्त्वाचे आहेत ते दिलेले आहेत. तर त्यामधील पहिला आहे हिमालय, दुसरा सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, 3 थरचे वाळवंट, 4 दख्खनचे पठार, 5 समुद्र किनाऱ्यांचे, 5 6 समुद्रातील बेटे. त्यातील पहिला आपण पाहणार आहोत हिमालय पर्वत. तर हा काय आहे, हिमालय पर्वताचे चित्र इथे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. तर आता आपण हिमालय पर्वताविषयी काही माहिती दिलेली ती अभ्यासणार आहोत.
हिमालय हा हिंदकुश व हिमालय पर्वतांमुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला काय झालेले आहे? तर एक अभेद्य भिंतच उभी राहिलेली आहे. तर हिमालय पर्वत आणि हिंदकुश पर्वतांमुळे भारताच्या उत्तरेला काय झालेले आहे? तर एक भिंतीसारखी तयार झालेली, म्हणजे ही त्याच्या उंचपणामुळे किंवा त्याच्या उंचीमुळे एक भिंत झालेली आपल्याला पाहावयास मिळते. या भिंतीमुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून काय झालेलं आहे? तर अलग झालेला आहे. या हिंदकुश आणि हिमालय पर्वतांमुळे हा जो भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून वेगळा झालेला आहे. तरीही ते काय सांगितलेलं आहे? तर हिंदू पर्वतातील खैबर, बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा जो व्यापारी मार्ग आहे तो कसा आहे? तर मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गाशी जोडले गेलेला आहे. म्हणजे जरी हिंदकुश आणि हिमालय पर्वतांमुळे जी अभेद्य भिंत बनलेली आहे, या भिंतीमुळे जो भारतीय उपखंड मध्य आशियापासून कसा वेगळा झालेला आहे, तरीही काय हिंदकुश पर्वतातील खैबर आणि बोलन या खिंडीमधून जो खुश्कीचा व्यापारी मार्ग जातो तो मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गाशी जोडला गेलेला आहे. चीनपासून निघून मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग कशा नावाने ओळखला जातो? तर रेशीम या नावाने, रेशीम मार्ग या नावाने ओळखला जातो. तर याला रेशीम मार्ग असे का म्हटले जाते? कारण या मार्गावरून पश्चिमेकडील देशात पाठवल्या जाणाऱ्या मालात रेशीम हा काय होतं? प्रमुख होतं. म्हणजे रेशीमचं जे व्यापार केला जायचा तो प्रमुख व्यापार होता. पश्चिमेकडे रेशिमाचे उत्पादन काय केले जायचे? तर निर्यात केले जायचे त्या ठिकाणी. याच खिंडीतील मार्गावरून अनेक परदेशी आक्रमणांनी प्राचीन भारतात प्रवेश केला. अनेक परदेशी प्रवासी या मार्गाने कशात आले? तर भारतात आलेले आपणास पाहावयास मिळते. दुसरा पॉईंट आहे सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश. सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या यांचा खोऱ्यांचा प्रदेश हा काय आहे? तर पश्चिमेकडे सिंधपासून पूर्वेकडे, कुठे आहे? तर पूर्वेकडे, पश्चिमेपासून सिंधकडे, तर नाही, काय सांगितलेलं आहे? पश्चिमेकडे सिंधपासून पंजाब. आता आपण पाहणार आहोत पॉईंट नंबर 2, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश.
आता आपण पाहणार आहोत सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा यांचा मैदानी प्रदेश. सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या यांच्या खोऱ्यांचा हा प्रदेश पश्चिमेकडे सिंधपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. कुठे पसरलेला आहे? तर पश्चिमेकडे सिंधपासून पूर्वेकडे बांगलादेशपर्यंत काय झालेलं आहे? तर पसरलेला आहे. भारतातील सर्वाधिक प्राचीन हडप्पा संस्कृती, त्यानंतरची प्राचीन गणराज्ये आणि साम्राज्ये याच प्रदेशात उदयास आलेली आहेत. आता येथे एक तुम्हाला माहीत आहे का म्हणून एक प्रश्न विचारलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक माहिती दिलेली आहे जी तुमच्या परीक्षेच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाची आहे. तर आफ्रिका वाळवंटातील, ज्या आफ्रिका खंडातील सगळ्यात मोठे म्हणजे जगातीलही मोठे वाळवंट आहे, तर ते कोणते वाळवंट आहे? तर सहारा वाळवंट एक आहे, तर जगातील सगळ्यात मोठे वाळवंट आहे. आता आपण पाहणार आहोत थरचे वाळवंट. थरचे वाळवंट हे कुठे आहे? तर राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागामध्ये थरचे वाळवंट काय आहे? पसरलेले आहे. त्याचा काही भाग आजच्या पाकिस्तानातही आपल्याला पाहावयास मिळतो. थरचे वाळवंटाचा म्हणजे आपण थरच्या वाळवंटाचा अभ्यास केला तर आपल्याला थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला काय दिसते? तर सतलज नदी दिसते. पूर्वेला अरवली पर्वताच्या रांगा, दक्षिणेला काय आहे? तर कच्छचे रण आणि पश्चिमेला सिंधू नदी आहे. त्याचबरोबर हिमालय प्रदेशात उगम पावणारी जी घग्गर नावाची नदी आहे तीही कुठे थरच्या वाळवंटात येऊन पोहोचते. त्याचबरोबर त्या घग्गर नदीला पाकिस्तानमध्ये एका विशिष्ट नावाने ओळखले जाते, तर ते नाव कोणते आहे? तर ते नाव आहे हाकरा नदी या नावाने पाकिस्तानमध्ये या घग्गर नदीला ओळखले जाते. राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे आत्ताचे जे पात्र आहे ते कसे झालेले आहे? तर ते कोरडे पडलेले आहे. त्या कोरडे पात्राच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक स्थळे विखुरली गेलेली आहेत. आता आपला चौथं वैशिष्ट्य काय आहे? तर दख्खनचे पठार. एका बाजूस पूर्व किनारा आणि दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा यांमध्ये असलेला भारताचा भूप्रदेश दक्षिणेकडे निमुळता होत जातो. त्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि पूर्वेला काय आहे? तर बंगालचा उपसागर आहे.
असा हा तीन बाजूनी पाण्याने वेढलेला भूभाग समुद्रात घुसलेल्या एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा भूप्रदेशाला काय म्हटलं जातं तर द्वीपकल्प असे म्हटले जाते. भारतीय द्वीपकल्पांचा बहुतांश भाग कुठे आहे तर दख्खनच्या पठाराने हा काय झालेला आहे तर व्यापलेला आहे. दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे काय आहे तर दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे आहे सातपुडा आणि विंध्यच्या पर्वतरांगा. दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा आणि विंध्य पर्वतांच्या रांगा आहेत. त्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत. म्हणजे उत्तरेला सातपुडा आणि विंध्य पर्वताच्या रांगा आणि पश्चिमेला काय आहे तर सह्याद्री पर्वताच्या रांगा आहे. सह्याद्री पर्वतालाच काय आपण म्हणतो, पश्चिम घाट असेही म्हणतो. सह्याद्रीच्या पश्चिम पायथ्याशी कोकण आणि मलबारच्या किनारपट्टीचा प्रदेश आहे. दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना काय म्हटले जाते तर पूर्व घाट असे म्हटले जाते. या पठारावरील जमीन सुपीक असून तेथे हडप्पा संस्कृतीच्या नंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती नांदत होत्या. मौर्य साम्राज्यात हे काय आहे तर प्राचीन भारतातील काय आहे सर्वात मोठे साम्राज्य आहे मौर्य साम्राज्य आणि दख्खनच्या पठाराचा समावेश या साम्राज्यात झालेला होता असे आपणास अभ्यासावयास मिळते. मौर्य साम्राज्यानंतरही येथे अनेक छोटी मोठे साम्राज्य काय होऊन गेलेली आहेत. आता पाचवं वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत, समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश. प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी व्यापार चालत असे. म्हणजे प्राचीन काळापासून हडप्पा संस्कृतीच्या काळात काय होता तर पश्चिमेकडील देश आहेत त्यांच्याशी व्यापार चालत होता. हा व्यापार सागरी मार्गाने त्यावेळी केला जायचा. त्यामुळे भारतातील समुद्र किनाऱ्यांवरील बंदरातून परदेशातील संस्कृतींशी आणि लोकांशी संपर्क व्हायचा भारतीयांचा आणि देवाणघेवाण व्हायची. मात्र नंतरच्या काळात काय झालेलं आहे तर खुश्कीच्या मार्गाने म्हणजे जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झालेले आहे. तरीही आज आपण काय आहे तर सागरी मार्गाचे महत्त्व आज काय राहिलेले आहे तर कायम राहिलेले आहे. त्याच्यानंतरचा आपण पॉईंट अभ्यासणार आहोत. आता वैशिष्ट्य आपण सहावे वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत तर ते काय आहे तर समुद्रातील बेटे. अंदमान आणि निकोबार ही बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे आहेत. तसेच लक्षद्वीप हा काय आहे तर भारतीय बेटांचा समूह आहे जो कुठे आहे तर तो अरबी समुद्रात आहे. प्राचीन काळच्या समुद्री व्यापारात या बेटांना अधिक महत्त्व होते.
असे ह्या दोन जी बेटं आहेत, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप, तर यांचा उल्लेख Periplus of the Erythraean Sea म्हणजे काय, तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक, या पुस्तकात भारतीय बेटांचा उल्लेख आहे. हे पुस्तक एका अनामी ग्रीक खलाशाने काय केलेलं आहे, तर लिहिलेले आहे. आपल्याला इथे एक नकाशा दिलेला आहे, तर त्या नकाशामध्ये मी तुम्हाला दाखवतो की या नकाशामध्ये येथे आहे हिंदकुश पर्वत, ह्या येथे खैबर खिंड, बोलन खिंड आहे, इथे घग्गर नदी आहे जिला पाकिस्तानमध्ये हकरा या नावाने ओळखले जाते. इथं आहे थरचं वाळवंट, थरच्या वाळवंटाच्या वर काय आहे, उत्तरेला सतलज नदी आहे इथं. त्याच्यानंतर खाली पहा, इथं दख्खनचं पठार आपल्याला आढळून येतं. त्याच्या इकडं सह्याद्री पर्वत म्हणजेच पश्चिम घाट, इकडं पूर्व किनारा, पूर्व किनारपट्टी आहे, इकडं अरबी समुद्र आहे आणि इकडं बंगालचा उपसागर आहे. या बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला कोणती बेटे आढळतात, तर अंदमान आणि निकोबार ही बेटे आढळतात. आणि अरबी समुद्रामध्ये आपल्याला लक्षद्वीप आणि लक्षद्वीप ही काही बेटे आढळतात. त्याच्याचबरोबर इकडे खाली जर आपण पाहिले तर आपल्याला काय पाहावयास मिळतं, तर इथे हिंदी महासागर आपल्याला पाहावयास मिळतो. आता आपण पुढचा पॉईंट अभ्यासणार आहोत, भारतीय उपखंड. हडप्पा आणि मोहेंजोदडो ही शहरे आजच्या पाकिस्तानात आहेत. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत हे सहा जे देश आहेत ते मिळून काय झालेलं आहे तयार, तर दक्षिण आशिया या नावाने हे सहा जे देश आहेत ते ओळखले जातात. या भूभागातील भारत देशाचा विस्तार महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असेही म्हटले जाते. हडप्पा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला आहे. तर हडप्पा संस्कृतीचा विस्तार भारतीय उपखंडाच्या कुठे झालेला आहे, तर वायव्य भागात झालेला आहे. चीन आणि म्यानमार हे आपल्या शेजारील देश आहेत, पण त्यांचा दक्षिण आशिया किंवा भारतीय उपखंडात समावेश नाही, म्हणजे ते भारतीय उपखंडाचा हिस्सा नाही, तरीही प्राचीन भारताशी त्यांचे ऐतिहासिक संबंध आले होते. प्राचीन भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. तर अशा प्रकारे आपण इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकातील घटक क्रमांक 1 अभ्यासलेला आहे. पुढचा घटक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शिकण्यासारखं भेटलं असेल तर नक्कीच तुम्ही माझा पुढचा व्हिडिओही पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.